धाराशिव जिल्ह्यातील एकूण 25 शाळांना बालाजी स्पेशालिटी केमिकल्सकडून संगणक, स्मार्ट टीव्ही आणि बेंचेसची मदत देण्यात आली.
बालाजी स्पेशालिटी केमिकल्स यांच्याकडून CSR अंतर्गत धाराशिव जिल्ह्यातील 11 जिल्हा परिषद शाळा आणि 14 इतर माध्यमिक शाळांना साहित्यांचं वितरण करण्यात आलं. बालाजी स्पेशालिटी केमिकल्सच्या कार्यालयात बालाजी अमाइन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी राम रेड्डी यांच्या हस्ते 14 शाळांना 300 बेंचेस, 5 शाळांना ई लर्निंगसाठी 55 इंची 5 स्मार्ट TV तसंच 6 शाळांना 6 संगणकांचं वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला बालाजी अमाइन्सचे CSR प्रमुख अनिल विपत उपस्थित होते. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद प्रशाला मंगरुळ येथील मुख्याध्यापक शिवाजी राठोड यांचा सेवानिवृत्तीनिमित्त तसंच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तामलवाडी येथील शिक्षिका ज्ञानेश्वरी शिंदे यांना सर फाउंडेशनच्या वतीनं नारी शक्ती पुरस्कार मिळाल्यानिमित्त डी राम रेड्डी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विठ्ठल नरवडे, धाराशिव शिक्षक संघटनेचे तांबोळी, मंगरुळचे राठोड, डोलारे, बालाजी अमाइन्सचे दत्तप्रसाद सांजेकर, अमोल गुंड, बसवराज अंटद, धाराशिव जिल्ह्यातील शिक्षक, मुख्याध्यापक, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते.